खटाव तालुक्यातील प्रमुख बाजारपेठेपैकी एक असलेल्या पुसेसावळी बाजारपेठेत वाहतूक कोंडीचा प्रश्न दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. मनमानी पार्किंगमुळे वाहतूक कोंडीसोबतच अपघाताचा धोका देखील वाढलेला आहे. त्यामुळे बेशिस्त वाहतुकीला चाप कोण लावणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. पुसेसावळी येथे आजूबाजू खेड्यापाड्याचे लोक खरेदीसाठी ये जा करत असतात. सरकारी दवाखाने, बँक यांसह अनेक सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळे रहदारी वाढलेली आहे. या परिसरात नेहमी गर्दी असते. त्यातच काही वाहन चालक मनमानी वाहन पार्किंग करत असतात. काही जण कधी रस्त्याच्या मधोमध वाहन लावतात. यामुळे अपघाताचा धोका निर्माण झालेला आहे. काही दिवसांपूर्वी बायपास जाण्यासाठी मार्ग काढला होता व चौकात बॅरिगेट्स लावली होती, परंतु परंतु नव्याचे नऊ दिवस या उक्तीप्रमाणे ते बॅरिगेट्स काही दिवसच राहिले. स्थानिक ग्रामपंचायत तसेच पोलीस प्रशासन याकडे गांभीर्याने पाहून मनमानी करणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई करणार का, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.